हॅलो फ्रेंड्स, ही बघा आज आम्ही शेंगदाण्याची आमटी ही गावरान पद्धतीची करणार आहोत. याला लागणारे जिन्नस हे अगदी सोपे आहेत. चला लगेच करून पाहूया. बघा कशी आपलं जिरकं बारीक होत आहे. जिन्नस बारीक करताना थोडं पाण्याचा उपयोग आपल्या हिशोबाने करावा. साधारण दोन ते तीन वेळा मी पाणी टाकलं आणि बघा आपली पेस्ट रेडी झाली आहे. कढई मी गरम करायला ठेवली आहे. आता चला लगेच त्यात तेल टाकूया. तेल आपलं तापलं की लगेच मोहरी टाकून घ्या. मोहरी तडतडली की हिंग टाकावे. हिंग जरा आवर्जून टाकावे, कारण की शेंगदाण्याची आमटी असल्यामुळे. खमंग कढीपत्ता, थोडेसे जिरे, चिमूटभर हळद. बघा पेस्ट मी आता डायरेक्टली भांड्यातूनच कढईत उतरवते. घट्ट झालं म्हणून थोडंसं पाणी टाकलं. तुम्हाला घट्ट हवी, पातळ हवी, तुमच्या हिशोबाने ती करू शकता. कोणाला भातासोबत आवडते, कोणाला भाकरीसोबत आवडते. माझ्या घरात भातासोबत आणि भाकरीसोबत दोन्ही खातात, त्यामुळे मी थोडीशी मीडियमच ठेवते. मीठ तुमच्या हिशोबाने टाकावे. मित्रांनो, ही कोथिंबीर जास्त असल्यामुळे आपल्या किडनीसाठी, लिव्हरसाठी खूप चांगली असते बरं का. त्यामुळे ही शेंगदाण्याची आमटी कोथिंबीर टाकून नक्की करून पहा. छान माझी आमटी उकडायला लागली आहे. लगेच गरम गरम भातासोबत नाहीतर भाकरीसोबत खायला रेडी. Thank you.